आजची रेसिपी आपली जम्बो पुरी. त्याच्यासाठी मी इथे असा फ्रेश पालक घेतला आहे, तसं तोडून घेते मी. एवढा पालक मी काढून घेतला. आता तो आपण थोडं पाणी टाकून धुवून घेऊ. त्यामध्ये मी पाणी ठेवलं, पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली आहे. आता आपला हा धुतलेला पालक आहे ना, याच्यामध्ये टाकायचा आपण पाण्यामध्ये. थोडासा पालक बॉईल करून घेतला. आता गॅस बंद करते. पालक इथे काढून घेऊ आपण. आता त्याला थोडंसं आपण गार होऊ देऊ, मग मिक्सरला दळून घेऊ. पालक गार झाला तर मिक्सरमध्ये दळून घेऊ. थोडं पाणी टाकून मिक्सरला असं फिरून घेतला आपण. तो चाळणीमध्ये टाकून त्याचा ज्यूस काढून घेऊ. असं तसं त्याचं सर्व ज्यूस काढून घेतला. असं जाड एवढं निघाला. एवढा असा आपल्याला पालकपासून ज्यूस मिळाला. परत गव्हाचं पीठ घेते इथं एक वाटीवर, एक वाटीच्या एवढ्या अंदाजाने. त्याच्यामध्ये परत आपल्याला असं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे आपण आता पालकचा ज्यूस काढून घेतला ना, ते टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं. मी ते पालकाचा जो ज्यूस काढून घेतला ना, ते पण आपण हे पीठ असं मळून घेतलं. खूप कडक पण नाही आणि मऊ पण नाही. पालकचे ज्यूस काढून घेतलेले आहे ना आपण, त्याच्या पुऱ्या या ह्या पद्धतीने मी सर्व पुरी लाटून घेते. आता पालक पुरी लाटून घेतली मी इथे. आता तळून घेऊ आपण ते. तेल तापलं, तेलात टाकून घेतलं. छान फुगली आहे. आता आपण ते पलटी करून घेऊ. कमीच गॅसवर तळून घ्यायच्या, म्हणजे जास्त ते असं कलर ब्राऊन पण होत नाही, काही नाही. आपली पालकचा ज्यूस काढून पुरी तयार करून घेतलेली आहे ना, ती तयार झाली आपली पालक पुरी. तुम्ही पण या पद्धतीने नक्कीच एक वेळेस घरी ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.